कोणत्या व्यक्तींची नजर, दृष्ट अजूनही तुमच्या आयुष्यावर आहे? अशा बऱ्याचशा व्यक्ती असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये काय घडतंय ह्याच्यापेक्षा तुमच्या आयुष्यामध्ये काय घडतंय आणि त्यांनी काय करावं ह्याच्यापेक्षा तुम्ही काय करताय या याच्यातच त्यांचा निम्मा दिवस संपून जात असेल बहुतेक. त्यांना त्यांच्या एनर्जीमध्ये राहते, तुम्ही तुमच्या एनर्जीमध्ये राहा. पाहूयात कुठल्या व्यक्ती अशा आहेत की अजूनही तुम्हाला एक नजर असते जास्त, काय चाललंय काय चाललंय, झोपच लागत नाही त्यांना रात्रीची. तुमच्या आयुष्यात काय चाललंय, तुम्ही काय करताय, ती एनर्जी घेऊयात आपण. अशी कोणती एनर्जी आहे, कोणत्या व्यक्ती आहेत ज्या व्यक्तींची नजर तुमच्यावर आहे? व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कालचक्राचं कार्ड आलेलं आहे. कालचक्र फिरतंय. माझा आधीचा व्हिडिओ नक्की बघा, आधी याच्याच आधी मी तो पोस्ट केलेला आहे. कालचक्र पूर्णतः फिरतंय आता. स्टक नजर आहे, स्ट्रॉंग एनर्जी. कोणत्या व्यक्ती आहेत, कोणती ऊर्जा अशी आहे की त्यांची नजर आहे तुमच्यावर, तुमच्या आयुष्यावर? कोणत्या व्यक्तींची नजर आहे तुमच्या आयुष्यावर? अशा कोणत्या व्यक्ती आहेत की त्यांची नजर तुमच्याकडे जास्त आहे? ती ऊर्जा घेऊयात. तुमच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे, तुम्ही आता काय करत आहात याची जास्त ओढ त्यांनाच आहे. अशा कोणत्या व्यक्ती आहेत, कोणत्या ऊर्जा आहेत ज्यांची तुमच्यावर स्ट्रॉंगली नजर आहे? जस्टिसचं कार्ड आलेलं आहे. जस्टिसचं कार्ड का आले पाहते. नाईट ऑफ पेंटॅकल्स, तुम्ही जे काम करताय, तुमचा जो पैस पैसा आहे तुमच्या हातात त्याच्याकडे नजर आहे. Six of pentacles, the stars, king of swords, three of swords, third party, queen of pentacles, wheel of fortune.
Page of Swords, the High Priestess आणि शिवाय जजमेंट, सेवन ऑफ वॉन्ड्स. अजून कार्ड्स घेऊयात. स्ट्रॉंगली एनर्जी, कुठे तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम अजूनही चालू आहे. कोणत्या व्यक्ती आहेत अशा? Five of Swords, Two of Cups, Eight of Wands, Four of Swords, Three of Pentacle. Third पार्टीची खूप स्ट्रॉंगली एनर्जी आहे. Knight of Cup, Justice. कालचक्र फिरतं, ब्रह्मांडाची लाठी, त्यांची लाठी ज्यावेळेस पडते, तो न्याय ज्यावेळेस होतो त्यावेळेस काय होतं? आपला प्रश्न माझा असा होता की अशा कोणत्या व्यक्ती आहेत की अजूनही त्यांची तुमच्यावर नजर आहे, तुमच्या कामावर नजर आहे? तर आहेत राशी. राशी सांगते आधी इथे पूर्ण बारा राशी अवेलेबल आहेत आत्ता या कार्ड्समध्ये. बारा राशींसाठी पूर्ण पूर्ण सगळ्या व्यक्तींसाठी आत्ताचा हा व्हिडिओ आहे. कुठे कुठे ब्लॉकेजेस आहेत अजूनही तुमच्या आयुष्यात, अडथळे निर्माण होत आहेत, अडथळे निर्माण करणाऱ्या व्यक्ती आहेत. तर सगळ्यात पहिली आणि स्ट्रॉंग आलेली एनर्जी म्हणजे तुमच्या पैशांच्या बाबतीत जी काही संपत्ती तुमच्याजवळ आहे, तुम मान, तुमचा मान, प्रतिष्ठा, एक सत्ता तुमची आणि तुमची स्वतःची म्हणजे तुमच्याकडे असलेली जी काही संपत्ती, जो काही पैसा आहे, तर त्या बाबतीतही ती पण एक नजर आहे. तुम्ही जे काम करताय आत्ता पूर्णतः कामावर फोकस आहे. ते काम करण्यासाठी, एखादा व्यवसाय करण्यासाठी कदाचित तुम्ही व्याजाने सुद्धा काही व्यक्तींनी कर्ज घेतलेलं आहे का, तर तुम्हाला तो व्यवसाय करायचा आहे, तो पुढे न्यायचा आहे, पण त्याही बाबतीत अडथळे, ब्लॉकेजेस निर्माण केलेले आहेत, बरेचसे अडथळे आहेत आणि तुम्हाला असं झालं की मी इतकी मेहनत करूनही मी अतिशय मेहनत करतोय, का तर मला पैसा कमवायचा आहे, मला माझं ध्येय गाठायचं आहे, तरीसुद्धा मला जेवढं पाहिजे तेवढं आउटपुट मला त्याच्यातून बाहेर पडत नाही आहे. जो पैसा मी व्याजाने काढलेला आहे, कर्जाने काढलेला आहे, ते कर्ज माझं हटत नाही आहे. या एनर्जीमध्ये बरेचसे लोक आहेत. आणि एक एनर्जी अशी अशी आलेली आहे की बऱ्याचशा ती पण थोडी स्ट्रॉंग एनर्जी आहे की नात्यांच्या बाबतीत एखादी थर्ड पर्सन, थर्ड व्यक्ती, एक अशी स्ट्रॉंगली एनर्जी, जास्त स्ट्रॉंग एनर्जी अशी आली आहे की घरातल्याच व्यक्ती, थर्ड पर्सन थर्ड व्यक्ती म्हणजे घरातल्याच व्यक्ती थोडक्यात, की ही अशीच आहे, हा असाच आहे, व्हॉटेवर जे काय असेल ते सारखं असं करून करून त्या दोन व्यक्तींमध्ये, त्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करण्याचं काम, अडथळे, ब्लॉकेजेस निर्माण करण्याचं काम अजूनही चालूच आहे. आहे स्ट्रॉंग एनर्जी आहे. पण कार्ड्स कसे येतात बघा, त्याचं उत्तर असं दिलेलं आहे. त्याचं उत्तर म्हणजे असं आहे की जे लोक जे काही गॉसिपिंग करतायत किंवा जे काही काम करतायत, अजूनही ब्लॉकेजेस निर्माण करण्याचं, तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम त्यांचं चालूच आहे. तुम्ही कसं अजून काम करताय, किती अजून पुढे जाताय याच्यावरच त्यांचं नजर आहे. ते कसं थांबवता येईल आणि अजून ते कसं डिस्टर्ब करता येईल याच्यामध्येच ते आहेत. पण या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला पूर्णतः दुर्लक्ष करायचं आहे का त्याच्यावर, कारण का स्वतः ब्रह्मांड, देवदूत आणि स्वतः आई जगदंबा स्वतः न्याय करतायत ह्या गोष्टींवर. ही लाठी त्यांना ते स्वतः देत आहेत. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की जरी आत्ता अजूनही हे चाललेलं असलं तरी तुला फक्त तुझ्या कामावर फोकस करायचा आहे. तुला काय काम करायचं आहे, तुझं काय ध्येय आहे, तुझी काय स्वप्न आहेत, ते तुला कसं मिळवायचं आहे याच्याकडेच फक्त तुम्ही फोकस करायचं आहे. असे कार्ड्स आलेले आहेत. मी अजून देवदूत कार्ड्सला हात पण नाही लावलेला, आपण त्यांचे विचार घेणार आहोत. पण याच्यामध्येच आलेलं आहे जस्टिसचे तीन कार्ड्स आलेले आहेत. कालचक्र पुन्हा आलेलं आहे. याच्या आधीचा व्हिडिओ नक्की बघा. कालचक्र फिरते, कालचक्र फिरत असल्यावर समय का पहिया ज्याला म्हणतात, तो एकदा फिरायला लागल्यावर ज्याचं त्याचं कर्म आहे, ज्याला त्याला आपापलं फळ भोगू दे. तुम्ही या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, अशा व्यक्तींकडे लक्ष देऊ नका.
स्वतःची नाती जपा. ह्याच्यातून एक गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्या कामावर फोकस करायचा आहे. कुठल्याही अडथळ्यांकडे, येणाऱ्या अडचणींवर तुम्हाला थांबायचं नाही आहे. त्याला तेवढ्याच ताकदीने प्रत्युत्तर देऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. तिथेच अडकून बसायचं नाही आहे वादविवाद घालण्यात. ठीक आहे, प्रेमाने त्याला हो म्हणा, हाय हॅलो करा, पुढे जावा. कारण का पैशाच्या बाबतीत आणि तुमची स्वतःची मानप्रतिष्ठा, एक मान असतो, एक ध्येय असतं की मला या लेवलला पोचायचं आहे. तिथे जर तुम्हाला पोचायचं असेल तर तुम्हाला या गोष्टीमध्ये अडकून थांबायचं नाही आहे. दुसरी गोष्ट, ज्यांच्या नात्यामध्ये असं चालू आहे की कळतंय आपलं नातं असं नाही आहे, आपली व्यक्ती अशी नाही आहे, ही व्यक्ती अशी नाही आहे, पण एखाद्या तिसऱ्याच व्यक्तींमुळे किंवा दुसऱ्या जे आपण म्हणतो की कान भरतात त्या व्यक्ती, बघवत नाही, इतकं छान चाललेलं, एवढं प्रेम आहे, इतके समजूतदारपणा आहे दोघांमध्ये, इतकं प्रेम आहे, इतकं एकमेकांना समजून घेतायत, आम्ही एवढं सांगून सुद्धा यांच्यावर काहीच कसा परिणाम होत नाहीये. घरातल्या कुरबुरी चालू असतात, घरातलीच लोकं असतात जे म्हणतात शुद्ध मराठी भाषेत काड्या टाकणारी, त्याचाही परिणाम त्याच्यावर होत नाहीये. तर ते नातं तसंच पुढे चालू ठेवा. त्या नात्यामध्ये तसे काही अंतर येऊन देऊ नका, अडथळे येऊन देऊ नका अजिबातच. तुम्हाला पूर्ण दुर्लक्ष करायचं आहे त्याच्याकडे. कम्प्लिशन, खूप मोठा बदल आणि कंडिशनिंग, या ही जे काही बदल आहे, ट्रान्सफॉर्मेशन, the fool, interrogation, Shivshakti, स्वतः शिवशक्ती आहे तुमच्यावर, silence, nothingness, beyond illusion, जे तुमच्या नजरेला दिसतंय आत्ता तशी परिस्थिती नाहीये. मी सा-, सांगितलं समोर जी ती लोकं दाखवून देत आहेत, जे दाखवण्याचा प्रयत्न करतायत, तर ती तशी परिस्थिती नाहीये. त्याच्यावर विश्वास ठेवून, तिसऱ्याच गोष्टींवर विश्वास ठेवून, एखाद्या अफवांवर विश्वास ठेवून, अ, त्या लोकांना तेच हवंय कारण ते त्याचंच काम करतायत, तर अजिबात अशा नकारात्मक ऊर्जेला, नकारात्मक व्यक्तींना बळी पडू नका. नक्की काय परिस्थिती आहे, कोणत्या कामाविषयी, कोणत्या व्यक्तींविषयी तुमचे कान भरले जात आहेत, त्याबद्दल खरी परिस्थिती काय आहे, खऱ्या घटना काय आहे, ती व्यक्ती खरी काय आहे, हे तुम्हाला पडताळून बघायचं आहे.
पूर्ण खात्री केल्याशिवाय कोणत्याही निष्कर्षापर्यंत तुम्हाला जायचं नाही. कोणत्याही नकारात्मक एनर्जीमध्ये तुम्हाला अडकून पडायचं नाही. कोणत्याही बंधनामध्ये तुम्हाला अडकून पडून एखाद्या निर्णयापर्यंत तुम्हाला जायचं नाही. तुम्हालाच वाट शोधायची आहे, तुम्हालाच बघायचं आहे की काय नक्की काय आहे ते, आणि तुम्हालाच त्याच्यातून पुढे जायचं आहे. खूप मानसिक ताण, अतिशय विचारांचा गोंधळ या गोष्टींमुळे तुम्ही करून घ्यायचा नाही आणि फायटिंग या एनर्जीमध्ये तर अजिबात नाही जायचे. स्वतःची प्रगती करण्यासाठी पूर्ण फोकस कामावर द्यायचा आहे. अतिशय सुंदर रीडिंग आहे. एंजल्सचं मार्गदर्शन त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे, परत घेऊयात. तुमच्या कामाच्या बाबतीमध्ये अडथळे आणले जात आहेत, ब्लॉकेजेस, त्या अडथळ्यांकडे दुर्लक्ष करा. तिथे वादविवाद घालण्यात वेळेचा अपव्यय, वेळ घालवू नका आणि वादविवादामुळे तुमचंच नुकसान होणार आहे. हेच त्या तिसऱ्या व्यक्तींना पाहिजे, ते करू नका. प्रेमाने त्या त्यांना जे करायचं ते करू दे, त्यांचं कर्म त्यांच्याजवळ राहू दे. तुम्ही तुमच्या कर्मावर विश्वास ठेवून तुमचे स्टार्स, तुमचं नशीब आणि स्वतः तुम्ही कसं कार्य करताय तुमच्या स्वबळावर, तुमच्या स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवून पुढे जा. दुसरी एनर्जी अशी येते की नात्यांच्या बाबतीत फूट पाडण्याचं काम खूप मोठ्या पद्धतीने, म्हणजे कान भरवून थोडेसे कसं एकत्र राहतायत का नाही या दोघांमध्ये जरासुद्धा मेतू होते, तर ही एनर्जी येऊन देऊ नका अजिबात. कुठल्याही अफवांना बळी पडू नका. परिस्थिती, नेमकी परिस्थिती काय आहे हे तुम्हाला बघायचं आहे, ती तुम्हाला पडताळून घ्यायची आहे. आत्ता तुम्हाला जे लोक मदत करतायत, जे खरंच प्रामाणिक आहेत आणि फक्त तुमच्या भल्याचाच जे विचार करतायत, अशा लोकांची मदत घ्या. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी एंजल्स आहेत, एंजल्सची मदत घ्या. ज्या नकारात्मक ऊर्जा आहे तिकडे बिलकुल लक्ष देऊ नका, त्या व्यक्तींकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्हाला पूर्णतः टेक ॲक्शन, तुमच्या कामावर तुम्हाला फोकस करायचा आहे. कुठल्याही अडथळ्यांमध्ये अडकून राहायचं नाहीये, तिथे वाद घालत बसायचं नाहीये. तुमच्या मनाचा आवाज तुम्हाला ऐकायचा आहे. एंजल्स, देवदूत, हे ब्रह्मांड तुम्हाला काय सांगतंय त्यांचा आवाज तुम्हाला ऐकायचा आहे. येस, सक्सेस आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, जी स्वप्न आहेत ती नक्कीच पूर्ण होणार आहे. तुम्हाला फक्त आत्ताचा काळ शांततेत घालवायचा आहे.
ज्या घटना बदलतायत, जे बदल येत आहेत, ज्या काही घटना घडतायत त्या घटनेकडे खूप शांततेने बघायचं आहे. कुठेही ॲग्रेसिव्हपणा, तडकाफडकी निर्णय असे तुम्हाला घ्यायचे नाहीत, अजिबात नाही. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. आई जगदंबेला, कुलस्वामिनीला जितकं तुम्ही मनापासून आवाज देता त्या नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतात. एनर्जी अतिशय सुंदर आलेली आहे. या व्हिडिओमधून तुम कोणत्या बाबतीत अडथळे आहेत तेही त्यांनी सांगितलंय, तुम्हाला काय करायचंय तेही, कसं सजग राहायचंय, कसं ह्याच्यातून बाहेर काढायचंय तोही मार्ग त्यांनी दाखवलेला आहे. आई कुलस्वामिनीचे आभार. सकारात्मक राहा, कुठल्याही एनर्जीला, नकारात्मक एनर्जीला बळी पडू नका. तुम्ही तुमच्या एनर्जीमध्ये राहा, छान एनर्जीमध्ये राहा.